आपण पाहताय ChangbhalaNews.
आहे, मी_सरदार_नाही आहे. सरदारचा दरबार असतो, सेवकाचा नसतो.
शिवसेनेचे खासदार SanjayRaut यांनी भाकीत केलंय, त्याविषयी मी काय बोलणार? कदाचित भाजपची यादी त्यांच्याकडून फायनल होऊन आमच्या वरिष्ठांकडे जात असेल, अशी मिश्किल टिप्पणी करून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही ठिकाणी एकत्र लढू शकत नाही अशी परिस्थिती असून त्याबाबत वेगवेगळे निर्णय घेण्यात येतील असे संकेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी Satara येथे बोलताना दिले आहेत. जनता_दरबार हा सरदारांचा असतो, मी तर लोकसेवक आहे असे म्हणत त्यांनी शिवसेना नेते पालकमंत्री ShambhurajeDesai यांनाही चिमटा काढलाय. 1.25 ते 1.5 वर्षात 30 लाख घरे टार्गेट पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार असल्याची घोषणाही जयकुमार गोरे यांनी केली आहे.
8 मंत्र्यांची विकेट जाणार, त्यात तुमचं नाव आहे.
असं सामनामधून आता दैनिक सामनामध्ये हे केलंय की संजय राऊतांचं पण असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस धक्कातंत्र करतील आणि 8 मंत्री जातील, त्यात तुमचंही नाव आहे, असं संजय राऊतांनी अजून
दैनिक सामना भाकीत केलं.
खरं काय?
आता त्यांना भाकीत, त्यांचं भाकीत त्यांना विचाराल का मला विचारताय? त्यांनी सांगितलेलं भविष्य आहे किंवा त्यांनी केलेलं भाकीत आहे, या संदर्भात मी कसं काय बोलू शकतो? त्या भाकिता संदर्भात सखोल माहिती त्यांनाच विचारा. कदाचित भारतीय जनता पक्षाची यादी हे राऊतांच्याकडून फायनल होऊन तिकडे जातात.
ही महायुती एकत्र लढणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, असं एकूण सूत्रांकडनं माहिती आम्हाला कळते. काय नेमकं तुमच्यापर्यंत काय माहिती?
नाही, शेवटी स्थानिक परिस्थिती काय आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात. जर पक्ष पातळीवर वरिष्ठ स्तरावर निर्णय झाला तर त्याची अंमलबजावणी करणे आमची जबाबदारी आहे. पण असं जरी असलं तरी सुद्धा अगदी वरिष्ठांची आमची इच्छा असली तरी सुद्धा काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आपण एकत्र लढूच शकत नाही. अशी काही ठिकाणं आहेत, अशी काही मतदारसंघ आहेत, काही तालुके आहेत, त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचा निर्णय घेण्यासंदर्भात वरिष्ठ चर्चा करतील आणि मला वाटतं तशीच परिस्थिती होईल. त्यामुळं जो निर्णय वरिष्ठ घेतील तो आणि जो निर्णय खाली घेणं आवश्यक आहे तो, हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर त्या त्या ठिकाणी वेगवेगळे निर्णय होतील.
भाऊ, तुम्ही जो एक टार्गेट ठेवलं होतं घरकुलांचं ग्रामीण भागात, त्याच्या ते कुठपर्यंत आलंय आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, मी पुन्हा एकदा आमच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून सगळ्या COs, BDOs आणि ग्रामसेवकापासून सगळ्यांचीच मी मनापासून कौतुक करेन की महाराष्ट्राला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं घरकुलाचं टार्गेट मिळालं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये जेवढी घरकुलं, 10 वर्षामध्ये साधारण 13-13.5 लाखाच्या आसपासची घरकुलं आपल्या राज्याला मिळाली होती आणि या 6 महिन्यामध्ये 30 लाख घरकुलं आपल्या राज्याला मिळाली, जे की अख्ख्या देशामध्ये मला वाटतं असं कधी एवढ्या मोठ्या संख्येने कधी घरकुलं कुठल्या राज्याला मिळाली नव्हती. आणि मुख्यमंत्री महोदयांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन.
आणि त्यांनी मिळालेल्या घरकुलांच्या मान्यता युद्धपातळीवर देण्यासंदर्भातल्या सूचना आम्हाला दिल्या होत्या. 100 दिवसाचं टार्गेट आम्हाला दिलं होतं. आम्ही 45 दिवसामध्ये जवळजवळ 19.5 लाख घरांना आम्ही मंजुरी दिलेली होती. आणि देशामध्ये आजपर्यंत एका वेळी एका क्लिकनं 5 लाख घरांचा पहिला हप्ता दिलेला होता आदरणीय मोदीजींच्या हस्ते. परंतु महाराष्ट्रामध्ये 10.5 लाख घरांचा एका क्लिकवर हप्ता जमा केला आम्ही पहिल्या लाभार्थीच्या अकाउंटवर. माननीय अमित भाई पुण्यामध्ये आले होते, त्यावेळी तो कार्यक्रम झाला होता. आणि विक्रमी लाभार्थींना आम्ही पहिला हप्ता त्यावेळी दिलेला होता. आणि घरकुलं वेगानं चालू आहेत. मला तर माझी माहिती अशी आहे की साधारण 4-4.5 महिन्याच्या कालखंडामध्ये 1.25 लाखाच्या आसपासची घरं पूर्ण झालेली आहेत. काही प्लिंथ लेवलला आलेली आहेत, काहीच बऱ्यापैकी काम पुढे चाललेलं आहे. पहिला हप्ता तो झाला, पण दुसरा हप्ता दिलाय, काही तिसऱ्या हप्त्याला आहे. त्यामुळे खूप वेगानं घरकुलाचं काम करतोय. दुसऱ्या फेजमध्ये आम्हाला जे 10,26,000 घरं आली त्यांच्याही मान्यता जवळजवळ संपत आलेल्या आहेत. म्हणजे 90% मान्यता त्याही घरांच्या आम्ही दिलेल्या आहेत. त्यामुळं खूप सर्वोत्तम काम या बाबतीत चाललेलं आहे. आणि आम्ही टार्गेट ठेवून आहे की 1.25 ते 1.5 वर्षामध्ये ही सगळी 30 लाख घरं पूर्ण करण्याचा आमचा उद्दिष्ट आहे.
दरबारला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो, अधिकारी पण येतात. ते पाटण तालुक्यात पाहिलंय. तसं माण_खटावमध्ये आपण कधी जनता दरबार घेतला नाही किंवा तिकडे अधिकाऱ्यांना आणखी बोलवलेलं नाही.
आपण माण तालुक्यातले असून माण तालुक्यावर आपलं लक्ष कमी आहे, माण तालुक्याचं प्रेम पण आपलं कमी दिसतंय. आपण एकदा माण तालुक्यात आला कधी आणि माण तालुक्यात आलेल्या लोकांचा मी दरबार म्हणता येणार म्हणणार नाही, मी_सरदार_नाही, मी जनतेचा सेवक आहे. आणि सेवक म्हणून जी लोक मला भेटण्यासाठी येतात त्या लोकांची संख्या ॲव्हरेज काढलं तर 2,500-3 हजार लोकांची संख्या असते. कधीतरी आपण माण तालुक्यात आला तर ते आपल्या लक्षात येईल.
जनता दरबार असा स्पेसिफिक शब्द.
मी दरबार नाही, मी सांगितलं मी सेवक आहे, मी_सरदार_नाही आहे. सरदारचा दरबार असतो, सेवकाचा नसतो.